नमस्कार मित्रांनो, Maroti G Monitor या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, रेशन कार्डच्या संदर्भामध्ये एक महत्त्वाची बातमी आहे. रेशन कार्डच्या नियमामध्ये काही बदल करण्यात येणार आहेत. ज्या ज्या प्राधान्यक्रम कुटुंबधारकांना धान्य मिळत आता त्यांच्या उत्पन्न मर्यादेच्या निकषांमध्ये बदल करण्यासाठी शासनाकडून एक नवीन शासन निर्णय प्रकाशित करण्यात आला आहे. या शासन निर्णयानुसार उत्पन्नाच्या मर्यादा आहेत. शहरी भाग आणि ग्रामीण भाग या निकषांमध्ये बदल करण्याचं ठरवण्यात आलं आहे. काय शासन निर्णय आहे, कोणाचं धान्य बंद होईल, कोणाचं धान्य चालू राहील याची सविस्तर माहिती GRच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच नवीन अपडेट भेटत राहतात. चला तर व्हिडिओ सुरू करूया. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 प्राधान्य कुटुंब योजनेचे पात्र लाभार्थ्यांसाठी निश्चित केलेल्या निकषांमध्ये बदल करण्याची बाब तपासण्याकरिता समिती स्थापन करणे बाबत GR दिनांक आहे 29 एप्रिल 2024. शासन निर्णय दिनांक 17/12/2013 नुसार राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत लाभार्थ्यांची निवड करण्यासाठी निकष ठरविताना लक्ष्य निर्धारित सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत लाभ घेत असलेल्या ब1 मधील लाभार्थ्यांपैकी ज्या लाभार्थ्यांनी सन 2011 मध्ये विहित नमुन्यात वार्षिक कौटुंबिक उत्पन्न नमूद केले आहे त्या उत्पन्नानुसार शहरी भागात कमाल रुपये 59,000 पर्यंत वार्षिक कौटुंबिक उत्पन्न असणाऱ्या लाभार्थ्यांचा पात्र लाभार्थी म्हणून व ग्रामीण भागात कमाल रुपये 44,000 पर्यंत वार्षिक कौटुंबिक उत्पन्न असणाऱ्या लाभार्थ्यांचा प्राधान्य कुटुंब योजनेचे पात्र लाभार्थी म्हणून समावेश करण्याबाबत निर्णय घेण्यात आला आहे. सदर लाभार्थ्यांसाठी निश्चित केलेल्या निकषांमध्ये बदल करून सुधारित निकष निश्चित करण्याची बाब तपासण्याकरिता समिती स्थापन करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय दिनांक 17/12/2013 नुसार राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत लाभार्थ्यांची निवड करण्यासाठी निकष ठरविताना लक्ष्य निर्धारित सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत लाभ घेत असलेल्या ब1 मधील लाभार्थ्यांपैकी ज्या लाभार्थ्यांनी सन 2011 मध्ये विहित नमुन्यात वार्षिक कौटुंबिक उत्पन्न नमूद केले आहे त्या उत्पन्नानुसार शहरी भागात कमाल रुपये 59,000 पर्यंत वार्षिक कौटुंबिक उत्पन्न असणाऱ्या लाभार्थ्यांचा पात्र लाभार्थी म्हणून व ग्रामीण भागात कमाल रुपये 44,000 पर्यंत वार्षिक कौटुंबिक उत्पन्न असणाऱ्या लाभार्थ्यांचा प्राधान्य कुटुंब योजनेचे पात्र लाभार्थी म्हणून समावेश करण्याबाबत निर्णय घेण्यात आला आहे. सदर शासन निर्णयाच्या अनुषंगाने केंद्र शासनाकडून प्राप्त होणाऱ्या धान्यांपैकी काही धान्य शिल्लक राहते. केंद्र शासनाकडून प्राप्त अन्नधान्य 100% खर्ची पडेल याबाबत दिनांक 17/12/2013 रोजीच्या शासन निर्णयान्वये निर्धारित करण्यात आलेल्या प्राधान्य कुटुंब योजनेच्या ग्रामीण व शहरी लाभार्थ्यांच्या वार्षिक उत्पन्नाच्या मर्यादेचे निकष तपासणे हा शासनाचा हेतू आहे. मित्रांनो, शहरी भागात कमाल रुपये 59,000 पर्यंत वार्षिक कौटुंबिक उत्पन्न असणाऱ्या लाभार्थ्यांचा पात्र लाभार्थी म्हणून व ग्रामीण भागात कमाल रुपये 44,000 पर्यंत वार्षिक कौटुंबिक उत्पन्न असणाऱ्या लाभार्थ्यांचा प्राधान्य कुटुंब योजनेचे पात्र लाभार्थी म्हणून समावेश करण्याबाबत निर्णय घेण्यात आला आहे. त्या अनुषंगाने इतर राज्यांतील प्राधान्य योजनेचे निकष तसेच सामाजिक निकष याबाबत परिपूर्ण अभ्यास करून प्राधान्य कुटुंब योजनेच्या ग्रामीण व शहरी लाभार्थ्यांसाठी सुधारित निकष निश्चित करण्याची बाब तपासण्याकरिता समितीची स्थापना करण्यात येत आहे. इतर राज्यातील प्राधान्य योजनेचे निकष तसेच सामाजिक निकष याबाबत परिपूर्ण अभ्यास करावा. त्या अनुषंगाने प्राधान्य कुटुंब योजनेच्या ग्रामीण व शहरी लाभार्थ्यांसाठीच्या योजनेच्या निकषांमध्ये काय बदल करणे उचित राहील याबाबत उपाययोजना सुचवून सुधारित निकष निश्चित करावेत. या समितीच्या बैठका नियमित घेण्यात याव्यात व प्राधान्य कुटुंब योजनेच्या ग्रामीण व शहरी लाभार्थ्यांसाठी सुधारित निकष निश्चित काय असावेत ही बाब तपासावी व त्याबाबतचा अहवाल शासनास 2 महिन्यात सादर करावा. सदर शासन निर्णय हा आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकलेला आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हा शासन निर्णय होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
Audio Jungle.